नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिका जाहिरात आलेली आहे. या जाहिरातीच्या अगेन्स्ट फॉर्म भरत असताना एक प्रश्न विद्यार्थ्यांकडून विचारला जातोय की NCL, ज्याला आपण नॉन क्रिमिलेयर म्हणतो, हे NCL कुणाला लागतं, कधीचं लागतं आणि NCL जर नसेल तर काय होऊ शकतं. तो थोडक्यात याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तिकडे जाण्यापूर्वी प्रमोशनल ऍक्टिव्हिटी म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो की Ignite Academy महानगरपालिका भरतीची बॅच रेकॉर्डेड स्वरूपात तुम्हाला कोर्स अवेलेबल आहे. सो हा कोर्स आहे नॉन टेक्निकलचा आहे. असंही तुम्हाला इथे नॉन टेक्निकलचे जे सब्जेक्ट असतात त्या त्या पदानुसार वेगवेगळी 30 वेगवेगळी पदांसाठीची ही भरती आहे. सो यामध्ये मराठी, इंग्लिश, मॅथ, रिझनिंग आणि GK GS हे सब्जेक्ट तुम्हाला यामध्ये कव्हर केले जाणार आहे, ज्याची फी तुम्हाला 1499 प्लस GST मध्ये. सो या बॅचमध्ये तुम्हाला अनुभवी शिक्षक शिकवणारे आहेत, जे तुम्ही यूट्यूबवरती बघता तेच फॅकल्टी तुम्हाला इथे शिकवतात. स्ट्रिक्टली तुम्हाला TCS pattern आहे. महानगरपालिका म्हटलं की TCS exam घेते, त्यानुसार तुम्हाला शिकवलं जाणार आहे. PDF स्वरूपात नोट्स अवेलेबल आहे. अनलिमिटेड व्ह्यू म्हणजे काय, तुम्ही ते लेक्चर कितीही वेळेस पाहू शकता, कधीही पाहू शकता, फास्ट फॉरवर्ड करून पाहू शकता, स्लो करून पण पाहू शकता, स्टॉप करून पण पाहू शकता. 200 प्लस तुम्हाला टेस्ट सिरीज ह्या बॅचमध्ये अवेलेबल आहे, ज्याचा उपयोग तुम्हाला इथे ग्रो करण्यासाठी किंवा स्कोर वाढवण्यासाठी होणार आहे. आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे. फॉर्म भरण्याची जी मुदत आहे ती मुदत तुम्हाला बघा 28 मार्च पासून ते 11 मे पर्यंत होती. आता ही मुदत वाढवून दिलेली आहे, याच्यावर मी पाठीमागे बोललेलो आहे. त्यांचं शुद्धीपत्रक आलेलं आहे आणि या शुद्धीपत्रकामध्ये बघा 9/5/2025चं शुद्धीपत्रक आहे आणि यामध्ये त्यांनी वाढवून दिलेली डेट जी आहे ती 19 तारखेपर्यंत आहे. बघा तुम्हाला अंतिम दिनांक जी आहे सादर करण्याची ती 19/5 पर्यंत आहे, म्हणजे अजूनही तुमच्याकडे फॉर्म भरण्याची वेळ आहे. ज्या विद्यार्थ्यांना नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जॉब करण्यासाठी इंटरेस्टेड आहात त्या विद्यार्थ्यांनी नक्कीच फॉर्म भरा, अजून वेळ आहे तुमच्याकडे. आता यामध्ये सांगितल्याप्रमाणे ह्या ऍडमध्ये बघा कुणाला लागणार NCL, मी तुम्हाला विथ प्रूफ सांगतो की ह्या ऍडमध्ये हा पॉईंट तुम्ही बघायचा 3.4, यामध्ये त्यांनी सांगितल्याप्रमाणे बघा त्यांनी सांगितलं की एक GR चा उल्लेख पण त्यांनी केला 4 मे 2023 चा. हा GR चा उल्लेख जो आहे तो असा आहे की ओपनच्या फिमेलसाठी किंवा ओपनमधून फिमेल रिझर्वेशन घेण्यासाठी तुम्हाला कोणताही डॉक्युमेंट लागत नाही. आता पुढे जाऊन सांगतो तुम्हाला, खुला प्रवर्ग तसेच अनुसूचित जाती आणि जमाती वगळता, म्हणजे खुला प्रवर्ग म्हणजे ओपन आणि अनुसूचित जाती म्हणजे SC आणि ST वगळता अन्य मागास प्रवर्गातील महिलांकरिता आरक्षित असलेल्या पदावरील निवडीसाठी दावा करू इच्छिणाऱ्या महिलांना त्या त्या मागास प्रवर्गासाठी इतर मागास व बहुजन कल्याण विभाग तसेच सामान्य प्रशासन विभागाकडून वेळोवेळी विहित करण्यात आल्याप्रमाणे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे.
आता हा मुद्दा तुम्हाला मी पुढे जाऊन क्लिअर करून सांगतो. ओके, पुढे बघा कुणाला लागणार NCL, त्या संदर्भात अजून एक त्यांचा मुद्दा आहे 3.11चा. तुम्हाला मी आता जो सांगितला तो 3.4 आहे, इथे 3.11 आहे. यात त्यांनी सांगितलेलं आहे की ह्या उमेदवारांना NCL लागणार आहे. कुणाला कुणाला सांगितलं आहे? NT अ, NT ब, NT क, NT ड, त्यानंतर SBC विशेष मागास प्रवर्ग, नंतर इतर मागास प्रवर्ग म्हणजे अदर बॅकवर्ड क्लास आणि दावा करणार ह्या उमेदवारांना लागणार आहे. यात त्यांनी अजून एक मुद्दा ऍड नाही केला, यामध्ये SCBC ला पण लागणार आहे, SCBC ला पण लागणार आहे. आणि SCBC चं सर्टिफिकेट हे एकदाच काढत असतं, NCL मात्र तुम्हाला अपडेट करावं लागतं. त्याचबरोबर समांतर आरक्षणामध्ये महिला, खेळाडू, माजी सैनिक, दिव्यांग, अंशकालीन कर्मचारी, स्वातंत्र्य सैनिकांचे पाल्य, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यांना सुद्धा या नॉन क्रिमिनल लागणार आहे. ओके, हा, आता यामध्ये अर्जामध्ये त्यांनी नमूद करायला लावलंय. आता यामध्ये तुम्हाला मी मुद्दा क्लिअर करतो बघा, कुणाला NCL यांना NCL लागणार म्हणजे कुणाला कुणाला लागणार बघा, इथे OBC उमेदवार त्यांना लागणार आहे, SBC उमेदवार आहे, NT अ, त्यानंतर ब, क आणि ड सगळ्यांना लागतं, किंवा त्याला आपण व्हीजे म्हणतो, त्यांना लागणार आहे. त्याचबरोबर SCBC ह्या उमेदवारांना NCL लागणार आहे. आता यामध्ये समांतर आरक्षणचे उमेदवार असतील तर त्यांना पण ते लागणार आहे, त्या कॅटेगरीचे असेल त्यानुसार तुम्हाला लागणारच आहे. यांना NCL ची गरज नाही, कुणाला नाही गरज, SC candidate, ST candidate, त्यानंतर ओपनचा कॅन्डिडेट आणि त्याचबरोबर EWS चा कॅन्डिडेट यांना NCL लागत नाही. ओके, आता NCL कोणाला लागतं हे तुम्हाला कळलं आहे, मग NCL कोणाला लागत नाही हे पण कळलं आहे. मग पुढचा प्रश्न येतो की NCL कधीपर्यंतच हवं, मग NCL कधीपर्यंतच हवं याबाबत तुम्ही जर त्या ॲडमध्ये गेलात आणि ॲडमध्ये 16.8 हा पॉईंट जर बघितला तर त्यांनी सांगितलंय जाहिरातीमध्ये नमूद केलेली शैक्षणिक किंवा तत्संगिक अर्हता जी काय तुमची आहे, अर्हता जी आहे म्हणजे तुमचे डॉक्युमेंटेशन पण त्याच्यामध्ये येतील, जेवढे डॉक्युमेंट आहे, कास्ट सर्टिफिकेट असेल, डोमेसाईल असेल, NCL असेल, हे सगळंच अर्ज सादर करतेवेळी उमेदवारांना धारण करणे अनिवार्य आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही अर्ज करतात तेव्हा तुमच्याकडे ते डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला सर आता हो करून टाकतो आणि नंतर काढतो असं चालणार नाही. त्यानंतर जे डॉक्युमेंट तुम्ही इथे शो करतात किंवा त्या डॉक्युमेंटच्या आधारे फॉर्म भरतात ते डॉक्युमेंट या एक्झामसाठी व्हॅलिड आहे का ते पण चेक करणं गरजेचं आहे. मग आता NCL बद्दल बोलतोय तर पुढे घेऊन जातो तुम्हाला. बघा, फॉर्म भरण्याचा कालावधी तुम्हाला 28 मार्च पासून ते 19 मे पर्यंत आहे. म्हणजे जवळपास तुम्ही विचार केला तर 28, 29, 30, 31 ते 4 दिवस, त्यानंतर एप्रिलचे तुम्हाला 30 दिवस आणि हे 19 दिवस, टोटल 30, 40, 50 आणि 53 दिवस त्यांनी तुम्हाला फॉर्म भरायची मुदत दिलेली आहे.
सो काही विद्यार्थ्यांचं म्हणणं असं आहे की सर आमचं NCL जे होतं ते NCL 2031 March 2025 पर्यंत व्हॅलिड होतं, पण आता ते व्हॅलिड नाहीये, मग हे चालेल का? तर हे चालणार नाही, नाही चालणार आहे. मग तुम्हाला कोणतं NCL लागेल? तर तुम्हाला 2025 आणि 2026 हे वर्ष ज्यामध्ये इन्क्लूड आहे, म्हणजेच काय 1 एप्रिल 2025 पासून ते 31 मार्च 2026 हा जो कालावधी आहे हा कालावधी तुमच्या NCL मध्ये आला पाहिजे. मग काही जणांचे जे NCL आहे ना हे कसे असतात, काही जणांचं 1 वर्ष व्हॅलिड असतं, काही जणांचं 2 वर्ष व्हॅलिड असतं, काही जण 3 वर्षाचं व्हॅलिड असतं. कशाच्या आधारे काढलं होतं हे NCL? उत्पन्नाच्या आधारे. म्हणजे उत्पन्न किती असावं लागतं, उत्पन्नाचा दाखला जो आहे तुम्ही जर 1 वर्षाचा काढला तर 1 वर्ष व्हॅलिड असलं NCL मिळतं, 2 वर्षाचा काढला 2 वर्ष व्हॅलिड आणि 3 वर्षाचा उत्पन्नाचा दाखला दिला तर 3 वर्ष व्हॅलिड असणार NCL मिळतं. मग हे जर NCL तुमच्याकडे आहे तर ह्या NCL मध्ये जो कालावधी आहे तो कालावधी हा असावा लागेल. हा जर येत असेल 100% तुमचं NCL चालणार आहे. म्हणजे एखाद्याने NCL असं काढलेलं, मागच्या वर्षी काढलं, 2024 मध्ये काढलं, 2024 ते 2025 आणि 2026 साठी व्हॅलिड आहे, म्हणजे 26 ला ते काय होतंय, एंड होतंय 31 मार्च 2026 ला. सो ते चालेल का? 100% चालेल. एखाद्या उमेदवाराने 2025 मध्ये काढलेलं आहे किंवा 24 मध्ये, 24 25 26 3 वर्ष चालतं, आत्ता काढलं 25 ला काढलं आणि 25 ला काढल्यानंतर ते 3 वर्षाचं आहे, 25 ला पण चालतं, 26 ला चालतं आणि 27 पर्यंत चालणार आहे, हे सुद्धा व्हॅलिड आहे. म्हणजे तुम्हाला दिलेलं NCL जे ड्युरेशन आहे त्यामध्ये हा कालावधी येतो का तुम्हाला चेक करावं लागेल, असेल तर चालेल. पण एखाद्याचं NCL पाठीमागे जे आहे हे काय झालंय, एक्सपायर झालं असेल ते मात्र ह्या एक्झामला चालणार नाही. या संदर्भातला GR पण आहे की फॉर्म भरताना किंवा एखादी एक्झाम तुमच्या इकॉनॉमिकल इयरमध्ये 2 इयरला क्रॉस करते. आता तुम्ही जर ऍड बघितली तर 28 मार्चला आलेली आहे. मग 28 मार्चचा आपण जर विचार केला तर ही काय म्हणूया आपण याला, ही 2024-25 मधली पण जाहिरात असं म्हणूया आपण. इकॉनॉमिकल इयर कोणतं हे 24-25 मधला आहे. त्या दरम्यान आली आणि ऍड भरण्याचा लास्ट डेट जो आहे तो कोणत्या वर्षातला आहे, तो 2025 आणि 2026 ह्या इकॉनॉमिकल इयर मधला आहे. मग कोणतं सर्टिफिकेट लागेल, ह्या वर्षाचं हवं की ह्या वर्षाचं हवं? तर त्यांनी एक GR दिलेला आहे, म्हणजे याच्या अगोदरचे GR भरपूर आहेत, त्यापैकी एक GR असा सांगतो. आता तो GR मी तुम्हाला इथे दाखवत नाही, माझ्याकडे तो GR आहे. तो GR असा सांगतो, फॉर्म भरण्याची अंतिम तारीख. आता तुम्हाला या ऍडमध्ये त्यांनी मेन्शन केलंय, ऍडमध्ये मेन्शन केलं असेल तर ती डेट, जी काय डेट त्यांनी मेन्शन केली असेल ती डेट किंवा फॉर्म भरण्याची अंतिम डेट. आता यांनी या फॉर्ममध्ये काय मेन्शन केलंय, जेव्हा तुम्ही फॉर्म भरताय तेव्हा तुमच्याकडे सर्टिफिकेट असावं लागतील किंवा फॉर्म भरण्याची अंतिम डेट. फॉर्म भरण्याची अंतिम डेट आहे ती कोणती आहे, अंतिम तारीख कोणती आहे, तर ती तारीख आहे तुमची 19 मे आहे, 19 मे 2025 आहे, म्हणजेच हे कोणतं साल आहे? 2025 2026 यामध्ये येतं. सो याच वर्षाचं NCL तुम्हाला हवं. कधीचं हवं याचं उत्तर मी तुम्हाला दिलं, कुणाला लागणार हे सांगितलं. आता पुढचा प्रश्न आहे, सर ठीक आहे तुम्ही सांगितलं त्या पद्धतीने आम्ही विचार करतोय, आमच्याकडे नाहीये, नसेल तर काय होईल? तुम्ही जेव्हा फॉर्म भरतात तेव्हा NCL ला जर तुम्ही नो केलं तर तुम्हाला तुमचा विचार फक्त आणि फक्त ओपन जागेसाठी केला जाईल. जर एखादी फिमेल महिला, फिमेल असेल, म्हणजे सपोज एखादी फिमेल आहे तर त्याचा ओपनमध्ये विचार केला जाईल. ओपनमध्ये दोन ठिकाणी, जनरलमध्ये पण केला जाईल, फिमेलमध्ये पण केला जाईल. एखादा जर कॅन्डिडेट, काय म्हणूया आपण त्याला, मेल कॅन्डिडेट आहे, तो समांतर आरक्षणामध्ये येत नाही आणि तो OBCचा आहे किंवा इतर कॅटेगरीचा आहे, पण त्याच्याकडे NCL नाही आहे, तो मेल कॅन्डिडेट आहे, त्याने जर नो केलं त्याचा विचार फक्त आणि फक्त ओपनमध्ये जनरलसाठीच केला जाईल. म्हणजे समांतर आरक्षणामधून बिलॉंग करत असाल तर ओपनचं समांतर आरक्षण तुम्हाला मिळेलच, त्यातलं फक्त फिमेलला मिळेल. आता एखादा कॅन्डिडेट म्हणू शकतो, सर मी एक कॅन्डिडेट आहे, प्रकल्पग्रस्त आहे. सपोज एखादा म्हणतो मी प्रकल्पग्रस्त आहे, सर मी OBC मधनं बिलॉंग करतोय, प्रकल्पग्रस्त आहे, पण माझ्याकडे NCL नाही आहे, तर माझा विचार कुठे केला जाईल? तर त्यांचा विचार फक्त आणि फक्त ओपन जनरलसाठीच केला जाईल. म्हणजे आरक्षण जर घ्यायचं असेल तर तुमच्याकडे तीन डॉक्युमेंट महत्वाची असतात, कास्ट सर्टिफिकेट, दुसरं NCL आणि तिसरं डोमेसाईल. कास्ट सर्टिफिकेट आणि डोमेसाईलला व्हॅलिडिटी नसते, ते कितीही वर्ष व्हॅलिड असतं. त्यानंतर NCL ला मात्र व्हॅलिडिटी असते, डोमेसाईलला पण व्हॅलिडिटी नसते, किती वर्ष जुनाचं ते चालू शकतं. आणि समांतर आरक्षणचे जे विद्यार्थी त्यांना समांतर आरक्षणचं सर्टिफिकेट लागतं, म्हणजे प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, त्यानंतर माजी सैनिक, अनाथ, दिव्यांग यांना सर्टिफिकेट लागतं. सो अशा पद्धतीने NCL हे गरजेचं आहे. NCL नसेल तर तुमचा विचार ओपन मधनं केला जातो. ओके, सो ह्या मुद्द्याला मी अगदी क्लिअर कट सांगितलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काही शंका असेल तुम्ही डायरेक्टली NMCच्या वेबसाईटला जाऊन त्यांना वेबसाईटला जाऊन सविस्तर माहिती तुम्ही घेऊ शकतात, अर्ज बघू शकतात, किंवा तांत्रिक बाबतबद्दल किंवा इतर काही अडचणी असेल तर तुम्ही ह्या नंबरलाही कॉल करू शकता. हा हेल्पलाईन नंबर आहे, TCS आहे, टेक्निकलसाठी आहे. आणि जर जाहिराती संदर्भात काही अडचण असेल तुम्हाला तर मुंबई महानगरपालिकेला तुम्ही या नंबरलाही कॉन्टॅक्ट करू शकता. सो विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओबद्दल तुम्हाला मला जे सांगायचं तुमच्यापर्यंत गेलं का मला नक्की कमेंटमध्ये कळवा, आणि याबद्दल तुम्हाला काही अडचणी असतील तर नक्की कमेंटमध्ये आम्हाला कळवा. शेवटी जाताना सांगतो, तुम्ही जर हा फॉर्म भरला असेल, भरणार असाल, तयारी करणार असाल तर Ignite Academy ची ही बॅच आहे, जी बॅच तुम्हाला खूप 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 स्कोर वाढवून देणारी असणार आहे, खूप महत्त्वपूर्ण बॅच आहे आणि यामध्ये प्रॉपर त्या विषयाच्या निगडीत आणि TCS पॅटर्ननुसार आम्ही शिकवतो. सो नक्कीच ही बॅच तुम्ही जॉईन करा, त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. लगेच बॅच जॉईन केली तुम्हाला 1499 प्लस GST मध्ये बॅच अवेलेबल आहे. त्याचबरोबर तुम्हाला काही शंका असेल तर आमचा हेल्पलाईन नंबर यांनाही आपण कॉल करू शकता आणि ॲप डाउनलोड करून डायरेक्ट तुम्ही बॅच घेऊ शकता. बॅच घेताना काही अडचण तर ह्या नंबरला कॉल करा. बॅच घेण्यासंदर्भातची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा ॲपची लिंक खाली डिस्क्रिप्शन दिली आहे, त्या ॲपवर जाऊन तुम्ही बॅच परचेस करू शकता. अजून काही शंका असेल कमेंटमध्ये टाका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.